हाय, नमस्ते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार व्यायाम प्रकार पाहणार आहोत. बघा, आता तुम्हाला असं वाटत असेल की आपलं वजन खूप जास्त आहे, आपल्याला उड्या मारता येत नाही किंवा वर्कआउट करता येत नाही, बरोबर आहे? किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल तरी पण तुम्हाला उड्या मारता येणार नाही आणि वर्कआउट पण करता येणार नाही. त्यासाठी आपण एका जागी उभं राहून वर्कआउट कसं करता येईल आणि आपली फॅट म्हणजे चरबी कशी कमी करता येईल. आता पहिला जो दाखवणार आहे मी ते आपल्याला पाठ आणि पोट याची चरबी कमी होण्यासाठी आता काय करायचं आहे आपल्याला, तर भिंतीचा आधार घ्यायचा आहे. या पद्धतीने भिंतीला बघा पाठीमागं असं उभं राहायचंय. हां, चला आपण आता सुरू करूया वर्कआउटला. तर पहा, पूर्ण टच करायचं. चला, आता मी पहिल्या वर्कआउटमध्ये तुम्हाला दाखवलं की हा प्रकार दाखवला. कोणता पहिला प्रकार मी जो दाखवला तुम्हाला, हात टच करायचे भिंतीला, हात असे टच करायचे. ओके, कमरेपासून वरचा भाग बिलकुल फिरवायचा नाही, कमरेपासून वरचा भाग फिरवायचा, खालचा भाग स्थिर ठेवायचा जागेवर. ओके, हां, आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं की या पद्धतीने उभं राहायचं आणि छाती आपली टच झाली पाहिजे भिंतीला, छाती टच करायची. त्यामुळं काय होणार आहे, पाठीमागची जी साईड आहे ही कमी व्हायला मदत होणार आहे. तिसरा प्रकार मी तुम्हाला जो दाखवला की टाच उचलायची फक्त. ओके, या पद्धतीने ह्यानं मांड्यांची चरबी कमी होणार आहे. आणि हा जो शेवटचा प्रकार मी तुम्हाला दाखवला, यानं तुम्हाला दंडाची चरबी कमी होणार आहे. भिंतीचा आधार घ्यायचा, भिंतीला टेकून उभं राहायचं, पाठीमागं सरळ हात वरती न्यायचे आणि खांद्याच्या सरळ रेषेमध्ये हात पुन्हा आले पाहिजे.